कोगनोळी जवळ अपघातात दोघे जखमी. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवर असणाऱ्या शेतकरी पेट्रोल पंपाजवळ कार व मोटर सायकल यांच्यात अपघात झाल्याची घटना बुधवार तारीख वीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास घडली. यामध्ये अण्णासाहेब पाटील व नारायण पाटील राहणार कोगनोळी हे दोघेजण जखमी झाले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळी येथील नारायण पाटील व अण्णासाहेब पाटील मोटरसायकलवरून जात असताना पुण्याहून गोव्याकडे जात असलेल्या कारची धडक झाली. यामध्ये मोटरसायकलवरील दोघांना गंभीर इजा झाली. त्यांना उपचारासाठी कागल येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. घटनास्थळी कोगनोळी पोलीस स्टेशनचे शिवप्रसाद किवडण्णावर यांनी भेट देऊन अपघातग्रस्त वाहने बाजूला केली. Ashapura sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: Ashapura sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.